नमस्कार मित्रांनो, माझं नाव गजानन, स्पोर्ट्स Marathi मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नुकत्याच फेडरेशन कप स्पर्धा संपल्या. या स्पर्धेत भालाफेक स्पर्धेमध्ये अपेक्षेप्रमाणे Neeraj Chopra ने गोल्ड मेडल मिळवलं, कर्नाटकच्या DP मनूने सिल्वर मेडल जिंकलं आणि आपल्या महाराष्ट्राच्या उत्तम बाळासाहेब पाटील यांनी तिसरं स्थान मिळवत ब्रॉन्झ मेडल मिळवत आपल्या महाराष्ट्राचं नाव उंच केलं. सर, आम्हाला तुमच्या त्या फेडरेशन कपच्या थोड्याशा आठवणी आणि तुमचा अनुभव आणि तुमच्यासाठी ही स्पर्धा किती महत्त्वाची होती ते थोडं सांगा सर.
नमस्कार. फेडरेशन कपमध्ये जसं Neeraj Chopra खेळला, मी 2 वर्ष इंजुरीमध्ये होतो तो.
हम्म,
फेडरेशन कपमध्ये Neeraj Chopra म्हणजे सगळी इंडियाचे टॉप लेवल सगळीच खेळले होते, म्हणजे कोणच खेळणार असं नाही.
हम्म, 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 हम्म,
त्यात शिवपाल सिंग पण होता जो ऑलिम्पिक 2016 खेळला होता. पण म्हणजे मी माझं म्हणजे मी चांगलं प्रॅक्टिस केलं, त्यामुळे मी ठरवलं होतं की बाबा आपला बेस्ट करायचं.
हम्म, हम्म,
बेस्ट तर झालाच माझा, पण थोडा अजून होत झाला असता, पण गरमी जास्त होती. आणि Neeraj Chopra संघ म्हणजे नीरजभाई संघ खेळून ना एवढं भारी वाटलं की का नॉर्मल व्यक्ती आहे.
हम्म, हम्म,
म्हणजे याच्या आधी पण 2 स्पर्धा खेळलो होतो मी, पण त्यांच्या संघ पोडियममध्ये मेडल घेताना जी म्हणजे एक चांगलं क्षण आणि म्हणजे एक आयुष्यभर आठवण राहील मला असं, म्हणजे त्यांच्या संघ एक अस्मरणीय क्षण होता माझ्यासाठी.
हम्म, हम्म. हो. म्हणजे सर, तुमच्या या भालाफेकच्या सुरुवात कशी झाली? म्हणजे तुम्ही कारण आपण महाराष्ट्रात बघतो, देशात बघतो, जास्तीत जास्त खेळाडू काय करतात, क्रिकेट खेळणं, कबड्डी खेळणं आणि जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रात कुस्ती. पण या गोष्टी सोडून भालाफेकमध्ये तुम्ही कसं आलात?
नाही, मी जसं म्हणजे पहिल्यांदा कबड्डी, क्रिकेट असंच खेळायचो. पण नंतर 2015ला म्हणजे मी असंच म्हणजे आमच्या कॉलेजच्या स्पर्धा झाल्या त्या, झोन इंटर झोन राहतं ना, मग तिथं मी असंच टाकलं होतं भाला.
हम्म, हम्म.
म्हणजे तेव्हा काय मला माहीत नव्हतं, आपल्या इकडे लाकडी भाला असतात.
हां, हां.
मग तो मी 50-51 मीटर टाकून ना मी फर्स्ट झालो होतो. मग रनिंग वगैरेमध्ये पहिल्यांदा कसं वाटायचं, रनिंग वगैरेमध्ये लय हार्ड म्हणजे रनिंग मी करायचं 100 मीटर 200 मीटरमध्ये माझा नंबर यायचा काय.
हम्म, हम्म.
मग मला लय ती प्रॅक्टिस रनिंग पण वाटायचं. मग भालाला मी असं पहिल्यांदा टाकला, वाटलं की बाबा याला फर्स्ट झालोय म्हणलं, हां टाक, हां फर्स्ट झालो.
टाकायचं म्हणून टाकला. हां.
म्हटलं याला ही कष्ट करण्यापेक्षा इकडं बरं आहे म्हणलं की नंबर येतोय म्हणून मी घेतला. पण 2016ला स्टेट झालं तेव्हा फर्स्ट झालो मी.
हम्म, हम्म.
नंतर मी बालेवाडीत आलो. माझे पहिले कोच महेश पाटील सर, त्यांनी घेऊन आले इथं मला.
हम्म, हम्म.
आता ते क्रीडा प्रबोधिनीचे कोच आहेत Maharastra शासनाचे.
हम्म, हम्म.
मग त्यांनी आणल्यावर नंतर त्यांनी मग मग तवा कळलं मला इकडं आल्यावर की भाला भाला एवढा महाग असतोय.
हम्म.
भाल्याची किंमत 1,20,000 म्हणजे 1 लाखाच्या पुढंच आहे.
एवढी म्हणजे असे नॉर्मल आपण भाला पाहतो त्याची किंमत 1,20,000 तुम्ही असं म्हणताय सर?
नाही नाही नाही, ते नाही, तो लाकडीचा आपला वेगळा आणि नेल्को वगैरे भाला आहेत, पण त्यांची किंमत आहे 20,000 वगैरे.
हां, हां. हम्म, हम्म, हम्म.
पण जो आम्ही कॉम्पिटिशनला वापरतो ना आता जसं नोर्डिक, नंतर निमित.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे Neeraj Chopra वगैरे जे भाला वापरतात त्या भाल्याची किंमत किती असते सर?
हां, ते 1,20,000, 1 लाखाच्या वरच, 1,20,000, 1,60,000.
असं काय वेगळं काय असतं तशा भाल्यामध्ये आणि नॉर्मल भाल्यामध्ये काय फरक असतो?
वेगळं म्हणजे रेंज राहते तिथं रेंज. जसं त्याच्यावर लिहिलेलं पण असतं निमित 90 मीटर रेंज.
ओके.
हां, जसं म्हणजे आता मी 80-85 टाकलं ना, तर ते 90 मीटर रेंजचा, नाही तर कमी 60 मीटर रेंजचा घेतला तर तो भाला म्हणजे असं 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 करून ना खाली लगेच पडतो.
हं, हं, हं. ओके, ओके. हां.
हां, रेंज पकडत नाही ते.
हं, हं, हं.
त्यामुळे त्याची किंमत भरपूर असते. आणि मग नंतर मला माहीत नव्हतं. मग ते इथं बालेवाडीत आल्यावर ते भाले होते.
हं, हं.
मग ते पण टेक्निक माहीत नव्हतं. नुसताच टाकायचं म्हणून टाकून तेव्हा म्हणजे महाराष्ट्रात एवढं टेक्निकल नाही, अजिबातच नाही.
हं, हं, हं. नाही बरोबर.
तर ते आपल्या इथं कसं तेवढंच फिटनेस वगैरे ठीक आहे. मग नंतर मी 2017ला मी भरती झालो आर्मीत. आर्मीत भरती झाल्यावर खरी सुरुवात झाली माझी. जसं मी 70 मिनिट टाकून भरती झालो.
हं, हं.
नंतर मग आता माझे कोच आहेत काशीनाथ नाईक, तो राष्ट्रकुल पहिले मेडलिस्ट आहे.
हं, हं.
मग त्यांनी मग नंतर चालू केलं. जसं मी 2000 लगेच 17पासून लगेच 19ला मी 76 मिनिटं टाकला.
हं, हं, हं.
हां, मग नंतर मी 20, 21, 22 म्हणजे 2 वर्ष इंजुरीतच होतो. नंतर 23, मग आता चांगलं आहे. टेक्निकल महत्त्वाचं, टेक्निक जास्त महत्त्वाचं आहे भालाफेक. हां, भरपूर फरक पडतोय.
टेक्निकमुळे थोडासा फरक पडला त्याचा.
आपलं टेक्निक महाराष्ट्राचं, महाराष्ट्रात तर नाहीच टेक्निक, पण टेक्निकमध्ये लय फरक आहे.
हं, हं, हं.
टेक्निकमध्ये जास्त टेक्निकचं महत्त्व आहे.
आता आपण सरांनी नुकत्याच झालेल्या स्पर्धा फेडरेशन कपमध्ये स्वतःचा पर्सनल बेस्ट आणि महाराष्ट्राचा सुद्धा बेस्ट थ्रो टाकला होता 78.39चा. सर, जेव्हा आपल्याला कळतं की आपण महाराष्ट्राचा बेस्ट थ्रो टाकलाय तेव्हा ती फिलिंग काय असते आणि की बाबा आत्तापर्यंत कोणी जे करू शकलं नाही ते आपण केलंय, त्या फिलिंग काय आहेत सर तुमच्या?
फिलिंग फिलिंग तर चांगलेच आहेत, मस्त आहेत.
म्हणजे हां,
पण अजून जास्त म्हणजे जास्त माझ्या अपेक्षा तर जास्त आहे.
अपेक्षा जास्तची.
म्हणजे अजून मला चांगलं करायचं आहे.
महाराष्ट्र या बाबतीत कुठं कमी पडतोय मग सर?
Maharastra टेक्निक नाहीच.
हं, हं.
महाराष्ट्रामध्ये कोचेस आहेत ना, टेक्निक नाहीच कोच. आपल्या इथं कोचेस कसे आहेत माहिती आहे का, जसं ऑल इव्हेंट आहेत. जसं ॲथलेटिक्समध्ये कसं 26 इव्हेंट आहेत ना, जसं 100 मीटर, 400, लांब उडी, म्हणजे सगळे आहेत ना, थ्रोअर, जम्पिंग, सगळ्याच कोच आहेत.
हं, हं.
असं इंडिव्हिज्युअल कोच नाहीत.
Okay, okay.
हां, इंडिव्हिज्युअल कोचेस म्हणजे जसं आता भालाफेकचा किंवा याचा इंडिव्हिज्युअल कोच असला ना, तो चांगलं शिकवू शकतो.
हं, हं, हं.
तसं नाही ना, आपल्या इथं फक्त फिटनेस, जसं रनिंग, हां हां, थाळी बी शिकवतो, रनिंग बी शिकवतो, असं आहे ते.
म्हणजे एकच कोच भालाफेक पण शिकवतो, थाळीफेक पण शिकवतो, रनिंग पण शिकवतो, असं असेल का?
आणि आपल्या इथं जास्त कसं, आता मी खेळलो आहे, मी जर कोच भालाफेकचा म्हणून जरा तर शिकवू शकतो.
हं, हं.
तसं नाही आपल्या इथं.
बरोबर.
आपल्याकडे ते MPEd BPEd करतात.
हं, हं, हं.
MPEd BPEd करून लगेच लगेच हे करतात. मग ती कसं प्रॅक्टिकल आणि शिकण्यात लय फरक आहे.
हं, हं.
प्रॅक्टिकल आता मी भाला 40 मिनिट टाकला तर बाबा मला कळते हाताला हाताला कसा झटका बसला काय.
हं, हं, हं.
परत तिचा अभ्यास करून नुसतं 40 मिनिट टाकायचं तेवढं माहीत. प्रॅक्टिकल त्यात भरपूर अंतर आहे. त्यामुळं आपल्या प्रॅक्टिकल भरपूर कमी आहे. आणि जे हां.
म्हणजे काय कशा कुठल्या, तुम्हाला काय वाटतं सर, आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने काय सुधारणा करायला पाहिजे त्यासाठी की भालाफेकमध्ये खेळाडू ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राचे खेळाडू मेडल आणतील यासाठी काय केलं पाहिजे?
यासाठी तर एक कोच म्हणजे जो NIS, हा पर्सनल कोच, जसा म्हणजे भालाफेक आहे तसा भालाफेकलाच म्हणजे त्यांनी पण केला पाहिजे.
पर्सनल कोच एक. हां.
जसा म्हणजे ते पण काही तर खेळले पाहिजे चांगले, मग त्यांनी मग NIS करून वगैरे मग त्यात आलं पाहिजे, तेव्हाच ते कळतं की नाही तर भाला टेक्निकल इव्हेंट आहे हा.
हं, हं. हां. ओके. हं, हं, हं.
असं नाही की ताकदीनं नुसतं टाकायचं काही नाही, त्याला पूर्ण म्हणजे स्ट्रेचेबल करून जसं बाण फेकतोय तसं आहे ते, जसं बाण लावून कसं टाकतोय तसंच आहे ते सेम.
हं, हं, हं. ओके.
आणि रेंज, हाईट, हाय पूर्ण म्हणजे जसं रेंजचं Javelin आहेत ना, तर तिथं रेंज प्रमाणच मारायला लागतो. जसं माझी हाईट कमी आहे तर मला ते खालूनच असा वर मारायला लागतो तवा तो, नाही तर मी वर मारलं तर ते लगेच असा पडणार खाली, ते अंतर कव्हर करू शकत नाही.
हं, हं, हं. ओके. हां.
त्यामुळे भालाफेकला नाही नाही मॅटर नाही करत हाईट.
हाईट मॅटर करते सर यात खूप? हाईट नाही.
माझ्या एवढा हाईटचा तो युगो म्हणून आहे, जो केनियाचा आहे, ते 92.72 केला.
हं, हं, हं. हं, हं. ओके.
हां, असं काय हाईटचा मॅटर नाही, एक येणं नॅचरल तर.
थोडाफार फरक पडत असेल?
हां, नाही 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 नाही, काहीच नाही पडत फरक नाही, काय नाही काय नाही.
नाही हं.
फक्त एकच आहे की आणि त्यात आपण महाराष्ट्राच्या शिवाजी महाराजच्या ह्याच्यातलं आहे, त्यामुळे आपल्याला म्हणजे हां, म्हणजे आपलाच असा वेळ, हां, त्यामुळे आपल्याकडे टॅलेंटची काही कमी नाही, खरोखर कमी नाही.
<chuckles> बरोबर आहे. भालाफेक म्हणजे आपल्या अगोदरपासून. हो, हो. हं, हं. हं, हं.
जसं तुम्ही ज्युनियर म्हटलं जर्क वगैरे एकदम ठीक आहे, फक्त बस टेक्निक नाही, नाहीतर भरपूर आहे.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं की महाराष्ट्रात टॅलेंट भालाफेक जास्त फेकणारे भरपूर आहेत, पण त्यांना फक्त टेक्निकची आवश्यकता आहे.
हो हो, टेक्निकमुळं आपण मार खायला, नाहीतर भालाफेकचं भरपूर टॅलेंट आहे, भरपूर म्हणजे भरपूर एकदम.
आता सर म्हणजे एखाद्या मुलाने जर भालाफेकमध्ये त्याचं करिअर करायचंय त्याला, तर सुरुवात कशी केली पाहिजे आणि नेमकं कुठल्या कुठल्या कोचकडे जाऊन काय काय केलं पाहिजे? नेमकं थोडंसं जर एखादा नवीन युवा खेळाडू असेल तर त्याला काय सांगाल सर?
त्यांनी हेच केलं पाहिजे की पहिल्यांदा म्हणजे जसं प्रॅक्टिस वगैरे तर बेसिक ठीक आहे, पण बेसिक चांगल्या कोचकडं, जसं म्हणजे ज्या कोचला म्हणजे जावलीमधलं कळतं सगळं, म्हणजे पूर्ण म्हणजे टेक्निकल वर्क आहे ना, त्यामुळे पहिल्यापासून जर लहानपणी जर त्यानं टेक्निक केलं तर त्याची बॉडी वळते.
हं, हं. हं, हं, हं. हं. हं.
आता जसं तू आता माझं समजा वय आता 25च्या वर गेलं तर त्याला वळवायचं म्हणजे लगेच वळत नाही. त्यामुळे लहानपणापासून जर टेक्निक परफेक्ट केलं, त्यामुळे चांगल्या कोचकडं
हं, हं, हं. कुठल्या वयापासून चालू केलं पाहिजे?
वयाच्या तसंच 8-10 वर्षापासून स्टार्ट केलं पाहिजे.
Javelin पाहिजे. हां.
हां, कारण एक जिम्नॅस्टिकचा भाग पण येतो जास्त भालाफेकमध्ये, त्यामुळे बॉडी लवचिकपणा ही लहानपणीच असं तुटत्या बिटत्या, म्हणजे बॉडी जसं आपण तोडील तसं 25-26 वर्षानंतर तुटत नाही, ते जसं पाहिजे तसं होत नाही.
हं.
त्यामुळे लहानपणी जर केलं ना, भविष्यात मग तो महाराष्ट्रासाठी म्हणजे मेडल पण ऑलिम्पिक मेडल वगैरे काय असे म्हणजे म्हणजे जसं Neeraj Chopra घेऊ शकतो तर आपण पण घेऊ शकतो असं आहे.
मिळू शकतो. आपण पण घेऊ.
त्यामुळे ते लहानपणापासून ते हे पाहिजे, आणि हरियाणाकडे ते कोच तसं आहेत, त्यामुळे ते डेव्हलपमेंट जास्त व्हायला.
हं, हं, हं.
आपल्याकडे कोच नाही त्यामुळे बाकी टॅलेंटची काही कमी.
काही कमी नाही.
हां हां, अजिबात नाही कमी.
आता मी मागच्याच एका इंटरव्ह्यूमध्ये Neeraj Chopra च्या पाहिलं की एक 28-30 पर्यंत आपण जास्तीत जास्त भालाफेक करू शकतो सर. असं काही आहे का की बाबा या लेवलला थांबलं पाहिजे किंवा असं काही नाही आहे?
नाही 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 नाही.
जस्ट ऐकलंय नीरज मागच्या इंटरव्ह्यूमध्ये जे जस्ट Neeraj Chopra चं असं म्हणणं होतं की तुम्ही 35व्या वयात पण करू शकता, पण 28 आणि 30 असं वय असतं जिथं तुम्ही तुमचं बेस्ट देऊ शकता.
28 ते 32 म्हणला असेल तो. 28 ते 32, हां.
28 ते 32 जे काय आहे.
ते एक एज आहे की त्यात म्हणजे चांगला परफॉर्मन्स करू शकताय तुम्ही. आता ज्याचं जान जिलियन रेकॉर्ड आहे 98.48, त्यानं 42पर्यंत 42 इयरपर्यंत केलं आणि नंतर त्यानं मेडल पण घेतलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
42ला, 42 इयरमध्ये पण त्यानं 87 का 88 मीटर टाकला. असं नाही की एज मॅटर करतं, पण चांगला परफॉर्मन्स याला नीरजभाईनं म्हणलं ना, 28 ते 32 एज एक चांगला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां, आता माझं 27 28 27 स्टार्ट आहे.
ओके.
हां, म्हणजे मॅटर करतं ते एज का. कसं आहे टेक्निक असं आहे की Javelin चं एक मी तुम्हाला सांगतो की म्हणजे आज आज मी आज चांगला टाकला, आज टेक्निक चांगलं झालं, असं नाही की पुढल्या टेक्निकला लगेच चांगलं होतं, नाही होत ते.
हम्म, हम्म.
म्हणजे बॉडी सूट करून घेत नाही लगे लगे, म्हणजे जरा काय तर वेगळं होतं, कारण पूर्ण पायाच्या नखापासून पाक डोक्याच्या केसापर्यंत बॉडी जरी तुम्ही अशी घेतली तरी भाला असा म्हणजे डाऊन होतोय, त्याला असं चेस वर, जसं बाण ओढल्यावर चेस वरच पाहिजे, हात पिन परफेक्ट पाहिजे, म्हणजे सगळंच पूर्ण बॉडी, पुढला पाय पिन परफेक्ट पाहिजे. त्यामुळे लगेच म्हणजे काय मायक्रोसेकंदात ती प्रक्रिया करायची आहे आणि पूर्ण आपण रनवे फास्ट करून त्यात क्रॉसिंग फास्ट ब्लॉक लावायचा आहे ना, त्यामुळे हे शिकायला आता मला सांगतो, मला मला कळत होतं 2016लाच, 17ला, म्हणजे जसं मी भरतो मग कळत होतं, पण ती यायलाच मला 2019ला मला 76 गेला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
70वरनं मी तुम्हाला सांगू का, 15पासनं मी 19पर्यंत 70 मीटरवर, मग 70 7 आकडा दिसायला मला 4 वर्ष गेली.
हां, हां.
हां, मग मग आता मात्र याच्यानंतर मला जे प्रवास आहे ना माझा चांगला होणार का, कारण भरपूर वर्ष म्हणजे गेलेत माझे आणि उशीरनं पण आलो मी, मला माहीत नव्हतं ना पहिले, आणि कोचच नाही तर.
बरं. सर, आपण मी असंही ऐकलंय की Neeraj Chopra जे कोच आहेत ना, त्यांचा भाला 104 मीटर गेलेला आहे.
हम्म, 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 हम्म.
पण त्या भाल्यामध्ये आणि आत्ताच्या नवीन आलेल्या भाल्यामध्ये फरक आहे. ते तुम्हाला माहिती आहे का सर, मी नेमकं काय फरक आहे की बाबा याच्या अगोदरचे जे भाले होते त्यात थोडा चेंजेस करून आता नवीन भाले आणलेले आहेत, त्यात काही तुम्हाला माहिती आहे सर?
नाही, ते चेंजेस चेंजेस तर झालेत भरपूर.
हम्म, हम्म, हम्म.
15पासून 12 13पासून ते 18पर्यंत ते कोच होते.
हम्म, हम्म.
104 मीटर इथं पण आलते, म्हणजे इथं आपल्या SIमध्ये पण 6 महिने होते ते.
हम्म, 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 हम्म.
हां, फक्त हवा आणि काय तर त्या Javelin मध्ये काय तर फॉल्ट होता बस, त्यामुळे त्यांचा ते गेला 104.
आता कसं आम्ही Neeraj Chopra बद्दल खूप ऐकतो की तो साधा माणूस आहे, असं आहे, तसं आहे. आता तुम्ही त्यांना पर्सनली ओळखताय, बोलणं भेटणं होत असेल तुमच्या त्यांच्याशी.
हम्म.
Neeraj Chopra एक खेळाडू म्हणून आम्हाला माहिती आहे किती ग्रेट माणूस आहे. पण एक तो माणूस म्हणून काय तुम्ही जे पर्सनली जसं बघितलं तसं तुमच्या अनुभवाने काय वाटतं तुम्हाला?
माणूस म्हणून एकदम बेस्ट, म्हणजे एकदम बेस्ट आहे. म्हणजे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर आहे.
हं, हं.
म्हणजे रिस्पेक्ट तर काय विचारू ना, सगळ्यांना लहान मुलापासून पाक त्या मोठ्या पण रिस्पेक्ट रिस्पेक्ट देतात.
हं, हं.
आणि एकदम म्हणजे आम्ही पण आता खेळतोय ना, तर आम्हाला पण चेअरअप.
हं.
त्यांचं काय नसतं, म्हणजे एकदम माणूस म्हणून ना एकदम सिंपल आणि भरपूर घेण्यासारखं आहे त्यांच्याकडनं.
साधं सिंपल एकदम आहे. हां.
म्हणजे जसं म्हणजे एवढा मोठं प्लेअर होऊन पण कसं जमीन लगत राहतात ना, ते एक उदाहरण चांगलं आहे मस्त.
हं, हं.
म्हणजे अजिबात गर्व नाही, अजिबातच नाही, एकदम बेस्ट.
हं. तुमचं त्यांच्याशी काय बोलणं झालं असं काही एखादा प्रसंग वगैरे आहे का काय जे ज्यात तुम्हाला असं वाटलं की एवढा मोठा खेळाडू हां.
हो, भरपूर ते. नाही, आता म्हणजे आता 4 वर्षांनी आमची भेट झाली ते, तर मला म्हणलं पाटील कैसा है?
हं. हं, हं. हं, असं होईल.
हां, असं मग आपल्याला पण व्हायला 4 वर्ष ते म्हणजे आमचं काय आता एवढं कॉन्टॅक्ट नव्हतं, तरी पण पाटील कैसा है?
<chuckles> हां, हां. ओळखतात. हं, हं.
हाँ, तो ASI. मैं बोला अच्छा हूँ ASI. हाँ, काय मतलब ASI में है क्या? हाँ, मतलब मग परत मग मी म्हणलं नाही, एक उधर त्यांचं कमी चालला होता ना भला.
हं, हं.
म्हणलं एक थ्रो अच्छा दिखाओ, हमारे को होप्स आएगा, मतलब हम भी अच्छा करें.
हं, हं. हं, हं.
तर ते म्हणजे त्यांचं ग्रोईंग दुखालतं ना, ग्रोईंग थोडं खेचलं, ते डोळावरनं आलते ट्रॅव्हलिंग करून, लगेच लगेच बॉडी पण साथ देत नाही ना तिथं, गरमी गरमी पण भरपूर होते.
हं, हं. हां, हां, हां.
त्याने पण सांगितलं गरमी भरपूर आहे, त्यामुळं कारण त्यांनी दोन थ्रो केलंच नाही लास्ट.
हं, हं, हं.
मग खरं माणूस म्हणून ग्रेट आणि भरपूर शिकण्यासारखं पण आहे. आणि म्हणजे मोठं झालं तरी कसं वागावं, म्हणजे एक उदाहरण चांगलं आहे, एकदम चांगलं, मस्त.
तर तुमचा असा मॅचच्या दिवशीचा काय तुमचा शेड्यूल काय असतो? डायट काय असतो? की बाबा त्या दिवशी तुम्ही व्यवस्थित राहिलं पाहिजे की हां, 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 मॅचच्या दिवशीच.
मॅचच्या दिवशी नाही, मॅचच्यापेक्षा ना एक 15 दिवस ज्या पहिले, मॅचच्या पहिले एक 10 दिवस तर म्हणजे परफेक्ट जेवण, परफेक्ट म्हणजे उठणं, म्हणजे सकाळी उठल्यापासून पाक संध्याकाळपर्यंत.
रोजच. हां. हं, हं. हं, हं.
आणि पाण्याचं लिक्विड प्रमाण जास्त असतं.
हं, हं, हं.
लिक्विड प्रमाण जसं म्हणजे नुसतं पाणी नाही, ज्यूस आला, नंतर इलेक्ट्रॉल वगैरे, एनर्जी, प्रोटीन. आणि जास्त करून जेवण वगैरे म्हणजे जसं आता साऊथमध्ये जातो इकडं आपण तमिळनाडू वगैरे, तिकडं भात जास्त असतो.
हं, हं.
मग त्यामुळे मग रोटी वगैरे म्हणजे ते खाणं परफेक्ट ठेवायला लागतं. तिकडे कसं भात जास्त असतो, त्यामुळे बॉडीत म्हणजे वाटतं की ताकद नाही आपल्या, नुसतं भात खाऊन खाऊन आपल्या सवय नाही एवढी जे Maharastra. त्यामुळे रोटी म्हणजे जे चपाती वगैरे आपण म्हणजे म्हणजे काय पण करून खायचीच.
हं, हं.
जसं नंतर कडधान्य वगैरे असलं, नंतर प्रोटीनचं प्रमाण जर जास्त ठेवायचं आणि लिक्विड आणि ज्यूस बस, बाकी एवढा काय नाही. आणि झोप जरा कमी, जादा पण झोपणं आळसपणा येतं. झोप झोप कमी एकदम, म्हणजे संध्याकाळी 7 तास आणि दुपारी एक प्रॅक्टिस करून एखाद तास, जादा नाही.
हं, हं, हं. हं, हं.
जादा असल्यानं बॉडी सुंद होत्या. आणि स्पर्धेच्या दिवशी सकाळी जसं आम्ही संध्याकाळी रेस्ट घेऊन सकाळी वॉर्मअप वगैरे ना प्रॉपर केला पाहिजे. वॉर्मअप वगैरे म्हणजे स्पीड जे 10 दिवस आहे ना, ते स्पीडनं जे पण ॲक्टिव्ह म्हणजे म्हणजे कुठले पण म्हणजे जसं जिम असू दे, काय असू दे, फास्ट करणे.
हं, हं.
फास्ट केलं ना बॉडीत म्हणजे एक स्पीड वाढतं, म्हणजे ते स्पर्धेसाठी.
हं.
म्हणजे जे आपण काय पण ॲक्टिव्ह म्हणजे काय पण करतो ते स्पीडनं करायचं बस. आणि बस. आणि कॉम्पिटिशनला काय, आता समजा 10 मुलं आहेत, बेस्ट ऑफ 8 काढल्यावर 8 मुलं आहेत समजा, तर पहिला थ्रो झाल्यावर माझा 8वा असला तर 2 मुलानंतर आपल्याला लगेच म्हणजे काय करायचं आहे कॉम्पिटिशन शिकण्यासारखं.
हं, हं. हं, हं. तिथं बॉडी गरम वगैरे ठेवायला लागत असेल सर म्हणजे
हां, तेच की. आता 2 माझ्यानंतर आता 5 माझा 7वा थ्रो आहे, 5वा मुलगा थ्रो करायला गेला लगेच मग मी स्टँड मारणं पाहिजे, नंतर जम्प्स, नंतर हायनी वगैरे, म्हणजे लगेच म्हणजे बॉडी गरम झाली पाहिजे.
हं. हं.
गरम झाल्याशिवाय नाही तर डायरेक्ट आपण थंडमध्ये केलं ना म्हणजे जे करायचं ते होत नाही.
हं, हं, हं.
आणि जेव्हा आपण वॉर्मअप वगैरे आणि गरम बॉडी असणार तेव्हाच आपण आवाज ऑटोमॅटिक आवाज निघतो माहिती आहे का, थ्रो केल्यावर आवाज निघतो ना, ते तेव्हा निघतो की ऑटोमॅटिक, म्हणजे तेव्हा म्हणजे बॉडी तापली पाहिजे.
हं, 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 हं. हो, हो. हं, हं, हं.
हे युद्धासारखंच काम आहे, जसं असं म्हणजे पूर्ण अटॅक, नाहीतर असं नॉर्मल राहिलं ना असं सण किंवा, आणि जेव्हा नवीन नवीन मुलं स्पर्धा खेळतात ना ती तशीच असतात, पण दुसऱ्याकडे बघतात ना, दुसऱ्याकडे बघितल्यावर ते म्हणजे आतनच घाबरलेलं असतात, त्यामुळे त्याची बॉडी थंड होते, मग त्यांचा तो इथला जो परफॉर्मन्स तिथं येतच नाही, शक्यच नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. येत नाही.
माझ्या संग 2 वर्ष झाले, पण मला लवकर मात्र स्पर्धा कशी खेळायची कळलं, त्यामुळे माझा परफॉर्मन्स वाढत गेला. नाही तर म्हणजे आता महाराष्ट्रात कसं न, म्हणजे एक सांगतो तुम्हाला, जसं आता महाराष्ट्रात मी 67 करून मी फर्स्ट झालो 2016ला, मी भरपूर खुश होतो.
ओके. हं, हं. हं, हं.
पण जेव्हा मी नॅशनल सिलेक्शन दिलं तर तिथं 72 मीटर क्वालिफाय होतं.
क्वालिफाय होतो.
हां, मग तेव्हा कळलं की बाबा आपण कुठं आहे.
आपण कुठं आहे?
हां, मग तेव्हा म्हणून महाराष्ट्रात मग तेव्हा मी ठरवलं नाही म्हणलं की 80 मीटर टाकायचं काय करून, असं आहे.
<chuckles>
त्या महाराष्ट्रात कोचेसची कमी आहे बस, बाकी टॅलेंटची काही कमी नाही.
आता आपण बघतो की भालाफेक म्हणजे आपल्याला पौराणिक काळापासूनच आपल्याला आली एक ती कला आहे.
हां, हो.
शिवाजी महाराज म्हणा, भरपूर युद्ध म्हणा.
हो.
पण ही कला महाराष्ट्रात म्हणजे पूर्ण भारतातच ह्या खेळाला एवढी मान्यता नव्हती, एवढं वलय नव्हतं. पण जेव्हापासून Neeraj Chopra या खेळात आलाय, तेव्हापासून ह्या खेळाने एक वेगळी उंची पकडली.
हां,
जर तुम्ही तो फेज पाहिलाय सर, किंवा पहिला काय होतं, Neeraj चोप्रांनी जेव्हा भारताला वेगळ्या उंचीवर नेलं तेव्हा काय होतं, तो म्हणजे त्या खेळाचं वलय कसं वाढलं, Neeraj Chopra या खेळासाठी किती महत्त्वाचा आहे, हे जरा सर सांगा.
Neeraj Chopra तो आयडॉलच आहे आणि हिरोच आहे तो.
हं.
त्याच्यामुळं तर Javelin ला एवढं चांगला दिवस आले, म्हणजे भालाफेकला एवढं चांगला दिवस त्याच्यामुळेच आलं.
हं, हं, हं.
नाहीतर बाकी आपल्या इंडियाचं रेकॉर्ड 2016ला 82.23 होतं.
हं, हं.
आज 82 जवळजवळ माझ्यामते 5-6 मुलं 82 टाकाले, 82च्या वर, 85 मीटरच्याच वर तिघ चौघ आहेत.
हं, हं. बरोबर, बरोबर.
मग त्यामुळे नीरजभाईमुळं सगळं 2016पासून चांगलं दिवस नीरजभाईमुळे आले त्यांनी.
हं, हं, हं.
आणि ऑलिम्पिकची पण त्यांनी मेडल घेतलं म्हणल्यावर आपल्याला का नाही घेत असं त्यांच्यामुळेच.
सगळीकडे भारतात पसरला तो खेळ.
हां, आणि ऑलिम्पिकला पहिलंच मेडल आहे आणि ते पण गोल्ड मेडल आहे.
हो.
त्यामुळे भालाफेकचं त्यांच्यामुळे दिवस चांगलं आल्यात. आणि मेडलची अपेक्षा म्हणजे जसं आता मी आता समजा म्हणजे काही दिवसात मी चांगलं करालो तर माझी पण होप्स वाढते, त्याला नीरजभाईने मेडल घेतले, आपण तर निवांत मेडल.
हां, हां.
आता आत्ताच मी पिन नाही, आत्ताच पिन पोडियमवर नुसतं त्यांच्यासंग उभारलो ना तर माझी म्हणजे एक फिलिंग वेगळीच राहिली आता, म्हणजे मोठ्या लेवलची त्यांच्यासंग उभारून माझी फिलिंगच वेगळी झाली आता.
आमच्या सर्वांची अपेक्षा आहे की <chuckles> सर तुम्ही हां, हां. आमची अपेक्षा आहे सर तुम्ही 90+ क्रॉस करावं आणि लवकरात लवकर ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राचं नाव, Marathi लोकांचं नाव मोठं करावं.
ओके, नक्की.
आणि महत्त्वाचं म्हणजे सर की जेव्हा आपण भालाफेक बघतो, जर्मनी, युरोपचे प्लेयर ते खूप असे पहिल्यापासूनच या खेळात पुढे आलेले आहेत. मग त्या लोकांना मागे टाकत Neeraj चोप्राने येणं, नंतर तुम्ही त्यांचा आदर्श घेणं, ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या पौराणिक गोष्टीपासून आपण ह्या गोष्टी भालाफेक वगैरे आपल्या पौराणिक गोष्टी आहेत सर. नक्कीच ही अभिमानाची गोष्ट आहे सर, आम्हाला खरंच आवडलं.
नाही, जर्मनी तुम्ही म्हणला ना, नीरजभाई तेव्हाच म्हणला, जर्मनी कर सकते तो हम नहीं कर सकते, 3-3 4-4 हम भी खेलेंगे ऐसे तिथंच म्हणला तो.
हम्म. हम क्यों कर सकते. हम्म.
म्हणजे आम्ही उभारलो ना सगळी तेव्हा तिथंच म्हणला जर्मनी कर सकते हम नहीं कर सकते. नाही, होप्स मतलब वाढल्यात आणि नक्की होईल इंडियासाठी आणि Maharastra साठी तर आम्ही चांगलंच करणार. आणि आमचाच म्हणजे आमच्याच पाक शिवाजी महाराजांच्या काळापासून पाक युद्धापर्यंत आपलाच म्हणजे म्हणजे भालाफेक एक एक नॅचरल आहे आपल्यात, कलाच आहे, नॅचरल आहे, त्यामुळं आपण नक्की काय तर चांगलं करणार.
हम्म. हम्म. कलाच आहे आपल्याला.
म्हणजे आता असं सांगत नाही पण नक्की चांगलं होणार.
आणि सर आता भालाफेकमध्ये तुम्ही नॅशनल खेळल्या, इंटरनॅशनल खेळलात, तर त्यामध्ये सरकारी नोकरीचं काय प्रावधान आहे तर थोडं सांगाल सर?
हां, आता मी तर आहे.
म्हणजे जे जे युवा खेळाडू येतात ते बऱ्यापैकी लोक काय करतात की मला एक सरकारी नोकरी लागेल, स्टेबल होईल मी, त्यामुळे ट्राय करतात ते, तर त्यांना काय सांगाल?
हां, बरोबर. आता काय माहिती आहे का, भालाफेकमध्ये जसं ज्या सर्व्हिसेस म्हणजे एअरफोर्स, नेव्ही, आर्मी आणि रेल्वे आणि इन्कम टॅक्स वगैरे आहे, त्यांना कसं क्वालिफिकेशन राहतं 70 मीटर असं म्हणजे शिपाईसाठी आणि 75, 76च्या वर हवालदारसाठी पद राहतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म,
मग तेवढा मारल्यावर तुम्हाला डायरेक्ट आहे. जसं आपल्याकडे पोलीसला वगैरे UPमध्ये पोलीसला कसं आहे, पहिली 3 क्वालिफाय केली मग इव्हेंटमध्ये जसं 100 मीटर आहे किंवा भालाफेक आहे तर 65 मीटरच्या तिघं वर टाकलं ते डायरेक्ट भरती.
हम्म.
तसं आपल्याकडे नाही, आपल्याकडे कसं 5% आरक्षण आहे, त्यात फिजिकल पण द्यायचं, ट्रायल वगैरे होत नाही, फिजिकल पण होतं, पेपर होतं आणि मेरिट लागतं.
हम्म, हम्म.
तसं नाही आपल्याकडं, फक्त एक सेंट्रल गव्हर्नमेंटलाच तेवढंच एअरफोर्स, नेव्ही, आर्मी आणि रेल्वेमध्येच की बाबा 70च्या वर तुम्ही टाका, तुम्ही असंच भरती म्हणून घेतात.
हम्म. हम्म. पण नॅशनलला मेडल वगैरे मिळालं असेल तर सर?
मेडल मिळालं असलं तर ते तर सर्टिफिकेट म्हणून प्रूफ पाहिजेच, पण ट्रायल घेतात, महत्त्वाची ट्रायल असतात.
हम्म, हम्म. ट्राय. ओके.
जसं 70 मीटर, कारण आता 20 आता देशामध्ये 40 पोर आली तर जी 70 मीटरच्या वर त्यांनी क्वालिफाय ठेवलं ना तेवढी आता 1-2 टाकली तर त्यांना दोघांनी भरती करतात, असं आहे.
हम्म, हम्म.
ते प्रूफ राहिला, नॅशनल मेडल वगैरे प्रूफ राहिला बस, बाकी ट्रायल महत्त्वाचे.
हम्म, हम्म, हम्म.
बाकी तुम्ही दुसरं काय म्हणजे मेडिकल वगैरे म्हणजे बघत नाहीत, पण खेळासाठी हे चांगलं आहे की बाबा आणि एक ॲथलेटिक्समध्ये असं आहे की बाबा तुमच्या हिमतीवर करा, काय पार्सलिटी नाही, काय नाही, काय नाही, काय ते समोरच्या समोर असतं ते, त्यामुळे त्यात पार्सलिटी होऊ शकत नाही.
हं, हं.
त्यामुळं म्हणजे तरुण पोरासनी तर भरतीसाठी म्हणजे चांगलं आहे. बस कष्ट करत राहावा, फळ तर मिळणारच, कारण असं तर नाही फळ मिळत आणि जरा टाईम लागतो, लगे लगे होत नाही, जर टाईम लागतं आणि सोडायचं नाही, बस करत राहायचं.
हं. तर तुमच्याशी बोलताना आता मला कळलं की तुम्ही एवढे साधे सिंपल जे Maharastra नॅशनल Maharastra चा रेकॉर्ड होल्ड करताय तुम्ही, देशात तिसरा नंबर मिळवता, तरी तुमच्यात खूप साधेपणा आहे सर. हा तुम्ही साधेपणा कायम ठेवा सर. आणि <chuckles>
नाही नाही, कायम राहणार, आम्ही जमिनीच राहणार, काय पण होते.
आणि सर तुम्ही तुम्हाला पुढच्या 2 वर्षात, 2-3 वर्षात कुठं पाहताय? तुमचे काय पर्सनल माइलस्टोन आहेत का?
नाही,
कुठं पाहताय तुम्ही?
माझे तर 2028 ऑलिम्पिकचं तर आहेच, पण 2026चं एशियन गेम, कॉमनवेल्थ गेम्स, हां, हे माझं पण टार्गेट आहे.
हं, हं. हं, हं, हं.
त्या दिशेने तर चाललो आहे मी, चांगलं चाललो आहे.
हं, हं, हं.
होऊन जाईल, काय नाही, थोडंफार कमी जास्त होतं, पण आहे विश्वास आहे स्वतःवर, करत राहणे, नक्की फळ मिळेल.
हं.
बस कष्ट करत राहणे.
तर तुमच्या या सगळ्या गोष्टीला फळ मिळावं आणि महाराष्ट्राचं नाव तुम्ही असंच मोठं करावं. महाराष्ट्राचं म्हणण्यापेक्षा मी म्हणेन देशाचं नाव ऑलिम्पिकमध्ये मोठं करावं.
देशाचं.
सर खरंच खूप भारी वाटलं तुमच्याशी बोलून. खूप खूप धन्यवाद सर.
ओके, ठीक आहे.